गुहागर नगरपंचायत निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 4 मध्ये मनसेच्या सौ कमल दर्शन जांगळी यांचा ऐतिहासिक विजय. गुहागर नगरपंचायत निवडणूक 2025 अंतर्गत प्रभाग क्रमांक 4 मधून महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुरस्कृत सौ कोमल दर्शन जांगळी यांनी दणदणीत विजय मिळवलाय. या विजयामुळे गुहागर तालुक्यात मनसेनं आपली संघटनात्मक ताकद ठळकपणे सिद्ध केली असून तालुक्यातील मनसेचा हा पहिलाच निवडून आलेला उमेदवार ठरलाय. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत सौ कोमल दर्शन जांगळी यांनी स्थानिक प्रश्नांवर आधारित प्रचार, मतदारांशी थेट संवाद आणि विकासाभिमुख दृष्टिकोन मांडत नागरिकांचा विश्वास संपादन केला. त्याला मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत भरघोस मतांनी विजयी कौल दिला. या ऐतिहासिक यशाबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व स्तरातून समाधान व्यक्त करण्यात येत असून पक्ष नेतृत्व, पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थकांकडून सौ जांगळी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. हा विजय आगामी काळात गुहागर नगरपंचायत क्षेत्रातील विकासाला नवी दिशा देईल, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होती. गुहागर तालुक्यात मनसेच्या वाटचालीसाठी हा विजय मैलाचा दगड ठरत असून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पक्षाच्या प्रभावी उपस्थितीची नांदी म्हणून या निकालाकडे पाहिलं जात आहे. नवसंकेत न्यूजसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.